गेल्या काही दिवसांपूर्वीच म्हणजे दिवाळीत मुंबई प्रदूषण होत असल्याची ओरड सुरू आहे. फटाक्यांच्या आतिषबाजीमुळे मुंबईत प्रदूषण वाढल्याचे बोलले जात आहे. परंतु या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की एक काळ्या पिवळ्या रंगाची टॅक्सी दिसते. या टॅक्सीतून एक व्यक्ती बाहेर पडतो आणि गेटवे ऑफ इंडियाच्या समुद्रात गोणीभर कचरा टाकतो. हा व्यक्ती ज्याप्रमाणे कचरा टाकतोय त्यामुळे समुद्रात प्रदूषण होत आहे. या व्यक्तीने इतकाच कचरा टाकलाय की व्हिडिओ दिसणारा समुद्राचा भाग कचऱ्याने व्यापला आहे. हा कचरा टाकल्यानंतर संबंधित व्यक्ती आपल्या गाडीतून निघून जाते. त्यानंतर मुंबई पोलीस ॲक्शन मोडमध्ये आली. पोलिसांनी व्हिडिओ फुटेजद्वारे संबंधित टॅक्सीचा नंबर मिळवून त्या टॅक्सीच्या चालकाचा पत्ता काढला. त्यानंतर त्या पत्त्यावर जाऊन पोलिसांनी आरोपीच्या मुसक्या आवळलेल्या आहेत.